नमस्कार, Priyanka's Recipeमध्ये आज मी तुमच्यासाठी गणपती बाप्पांसाठी रवा बेसनाचे मोदक कसे करायचे ह्याची रेसिपी शेअर केली आहे. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मोदक तयार करण्यासाठी मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकायचा आणि हा रवा आपल्याला मीडियम फ्लेमवरती चांगला असा परतून घ्यायचा आहे. या रव्यामध्ये ना आपण परतून घेताना पहिल्यांदा तूप नाही टाकायचं, थोडा असा रवा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे, तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही थोडा तो मिक्सरला फिरून घेऊ शकता, पण बारीक रवाच ह्या रेसिपीमध्ये वापरा, मोदक छान एकदम मऊसूत होतात. तर ह्याच्यामध्ये आधी मी चार चमचे साजूक तूप टाकले आणि तूप टाकल्यानंतर ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत थोडा वेळ आपल्याला तुपामध्ये हा रवा चांगला असा परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला सवय नसेल, पहिल्यांदाच तुम्ही हे करत असाल ना, तर तुम्ही मंद आचेवर सुद्धा रवा चांगला परतून घेऊ शकता. तर आता थोडासा रवा परतून झाला की परत त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तूप टाकले आणि तूप टाकल्यानंतर परत आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुपामध्ये जितका चांगला रवा परतून घ्याल लालसर कलर येईपर्यंत तितका तो मोदक खाताना एकदम रुचकर लागतो, चविष्ट लागतो आणि एकदम मऊसूत होतो. आणि असे मोदक करताना मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगते त्या जर तुम्ही फॉलो केल्या ना, त्याच्यामध्ये तुपाचं, रवाचं, साखरेचं प्रमाण अगदी व्यवस्थित असेल ना, तर तुमचेही मोदक खायला एकदम रुचकर लागतील आणि एकदम मऊसूत होतील. तर आता हे बघा, आपला पन्नास टक्के रवा चांगला असा परतून झाला आहे. तुम्ही रव्याचा कलर बघू शकता, थोडा चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं. तर इथे मी अर्धी वाटी बेसन वापरलं आहे, एक वाटी रव्याला अर्धी वाटी बेसन वापरले. तर हे बेसनसुद्धा आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, त्याच्यामुळे आधी आपण रवा भाजून घेतला होता तो फिफ्टी पर्सेंट झाल्यानंतर त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आणि ते परत सगळं एकदा चांगलं भाजून घ्यायचं. तर हे भाजून घेतानाच याच्यामध्ये मी आता दोन चमचे परत तूप टाकले आणि परत आता हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला तुपाचा आकार सांगितला आहे, थोडं थोडं करूनच याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर टोटल आपण इथे एक वाटी रवा, अर्धा वाटी बेसन वापरले आणि एक वाटी इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. आता हे तूप आपल्याला सुटेपर्यंत किंवा लाल कलर येईपर्यंत आपल्याला हे दोन्हीसुद्धा चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं हे चांगलं भाजून घ्याल ना आणि जेव्हा ते भाजत येईल ना तेव्हा तेव्हा त्याच्यातलं सगळं तूप बाहेर यायला सुरुवात होते. तर तुम्ही कलर बघू शकता की थोडा रव्याचा कलर चेंज झाला आहे. तर हे बघा, थोडंसं तूप सुटलं आहे आणि तुम्ही रव्याचा कलर बघू शकता की अगदी व्यवस्थित आपला हा रवा आणि बेसन छान असा परतून झाला आहे. तर आता हे तयार आहे. आता लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर केव्हा पण ना इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे टोटल आपण दीड वाटी रवा आणि बेसन घेतले, त्याला आपल्याला तीन वाटी पाणी टाकायचं आहे. म्हणजे जितकी वाटी तुम्ही घेतले त्याच्या दुप्पट इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. पण केव्हाही गरम पाणीच ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे ना चव एकदम चांगली येते.
पाणी टाकल्यानंतर ना लगेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा, पाणी जर व्यवस्थित टाकलं ना ह्याच्यामध्ये तर अगदी व्यवस्थित त्याचा असं गोळा तयार होतो. आता हे छान मिक्स झाल्यानंतर ना परत ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकायचं. आणि इथे मी ना पिवळा कलर टाकते आहे. तुमच्याकडे जर फूड कलर नसेल ना तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. तर एकदा परत असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही मला मिक्स करतानाच बघू शकता की अगदी मस्त असं मऊ आणि लुसलुशीत आपलं हे सारण तयार झालं आहे. आता मिक्स झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. तर इथे एक वाटी मी साखर टाकली आहे. थोडं माझ्याकडे गोड कमी खातात म्हणून मी एक वाटी साखर टाकली आहे. तुम्ही हवं तर समप्रमाणामध्ये साखर टाकू शकता किंवा तुमच्या चवीनुसार साखर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, किंवा तुम्ही साखर जर खात नसाल तर तुम्ही इथे गुळाचा पण वापर करू शकता. साखर टाकल्यानंतर ना व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साखर एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगली याची वाफ काढून घ्यायची आहे. हे मोदक ना फक्त दहा मिनिटामध्ये तयार करून होतात, ह्याला कसलीच पूर्वतयारी करायची गरज नाही लागत आपल्याला. तर आता हे बघा, वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की अगदी व्यवस्थित साखर एकजीव झाली आहे. आता याच्यामध्ये विलायची पावडर टाकायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ना ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी मगजबी टाकली, बदाम, काजू टाकलेत, किशमिश टाकली आहे. सगळं एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गणपती बाप्पा घरी आल्यानंतर रोज नवीन काहीतरी पदार्थ करायची इच्छा होते आणि रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आमच्या घरी तर होतातच. तर असे मोदक ना फक्त दहा मिनिटामध्ये घरी तयार करून होतात आणि घरीच साहित्य असतं. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. आता हे मिक्स झाल्यानंतर ना याच्यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला दोन मिनिट चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, झाकण काढल्यानंतरच तुम्ही बघू शकता की अगदी मऊ आणि लुसलुशीत आपलं हे सारण आता तयार आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि आता याचे मोदक तयार करायचे. तर इथे मी असा साचा घेतलाय, तुमच्याकडे ज्या प्रकारचा साचा असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि याला मी तुपाने थोडं ग्रीस करून घेतलंय आणि थोडं थोडं याच्यामध्ये सारण टाकायचं आणि व्यवस्थित असं बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि असं कडेला जर लागलं असेल ना तर लगेच काढून टाकायचं. तर आता हे बघा, अगदी सुरेख असा आपला हा मोदक तयार झालाय आणि तुम्ही त्याच्या कळ्या बघू शकता, अगदी कळी न कळी त्याच्यामध्ये आपल्याला दिसतीये. असा एकदम सुरेख असा आपला हा मोदक तयार करून झालाय. याच पद्धतीने आपल्याला आता सगळे मोदक तयार करून घ्यायचे आणि हे मोदक ना आठ दिवस फ्रीजमध्ये चांगले राहतात, अजिबात खराब होत नाही. आपण तुपामध्ये सगळं चांगलं परतून घेतलंय ना तर ह्या मोदकाला अजिबात वास नाही लागत आणि खराब तर बिलकुलच होत नाही आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतात. तर हे बघा, याच पद्धतीने आपल्याला आता सगळे मोदक तयार करून घ्यायचे. तर इथे मी सगळे मोदक तयार करून घेतले. तर हे रवा बेसनाचे मोदक तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.